एक दिवस सोन्या आपल्या शेतावरून एकटाच घरी निघाला होता. वाट वाकडी तिकडी होती. वाटेवर मोठमोठाली झाडे होती. त्या झाडांवर खूप माकडं असायची. त्यातील काही माकडे खूपच खोडसाळ होती. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना त्रास द्यायची. सोन्या दिसताच माकडे मोठमोठ्याने आवाज करू लागली. उंच उड्या मारू लागली. हुप हुप असा आवाज करत खाली आली. सोन्याला पहिल्यांदा मजा वाटली. पण माकडे खाली उतरून त्याच्या अंगावर धावून येऊ लागली तेव्हा मात्र सोन्या घाबरला. अचानक माकडे त्याच्या अंगावर धावून आल्याने त्याला काही समजले नाही. सोन्या पळत सुटतो. सोन्या पुढं आणि माकडं त्याच्या मागे. सोन्या पळू पळू घामाघूम झाला. तिथे जवळच एक मंदिर होते. सोन्या त्यात लपून बसतो आणि खिडकीतून माकडांना पाहू लागतो. इतक्यात त्याच वाटेने शेजारचे रामू काका त्याला येताना दिसतात. त्यांच्या पण अंगावर ते माकडं धावून आली. पण रामू काका माकडांना न घाबरता जागेवर उभे राहिले आणि हातात असलेली काठी वर उखलली. हे पाहून माकडं चांगलीच घाबरली आणि दूर पळाली. गुपचूप झाडावर जाऊन बसली. सोन्या मंदिरात बसून हे सर्व पाहत होता. सोन्याने मनात जाणले, आपण माकडांना भीत होतो म्हणून ते आपल्याला भीती दाखवत होती. सोन्याने आता ठरवले, आता आपण घाबरायचे नाही. तो मंदिरातून बाहेर पडला. त्याने हातात काठी घेतली आणि चालू लागला. सोन्या दिसताच माकडे पुन्हा रस्त्यावर आली. ती आता काय करणार हे सोन्याने हेरले. माकडं जशी त्याच्या रोखाने आली तशी सोन्याने हातातली काठी हवेत उंचावली. त्याची ही धटाई पाहता माकडं परत फिरली आणि सोन्या त्याच्या घराकडे निघाला.